हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. ऑफिसचा आज काहीसा असा लूक होता आणि मी असा लूक करून ऑफिससाठी तुम्हाला दाखवलेला आहे की हा लूक पण तुम्ही एकदा ऑफिससाठी बनवू शकता. त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाली आणि संध्याकाळच्या वेळेला ना मस्तपैकी माझ्यासाठी थोडीशी खिचडी बनवायला घेतली आणि अव्यांसाठी थोडेसे छोले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे केली, कारण मला हेअर वॉश करायचं होता. अंघोळ वगैरे झाली, पण म्हटलं चला, हे माझं सिरम आहे. आता हे सिरम म्हणजे थोडंसं वेगळं औषध आहे, जे की मी रोज फेसला सकाळी आंघोळ केल्यानंतर ना 2 तास तरी लावून ठेवते. हेअर वॉश होतं म्हणून हेअर वॉश केल्यानंतर मस्तपैकी गरमागरम असा काढा घेतला. त्याच्यानंतर माझं चिया सीड्स वगैरे या सगळ्या गोष्टी स्टार्ट केला. अव्यांसाठी मस्त असे गरमागरम कांदा पोहे बनवले. आता अव्यांश जेव्हा जेव्हा मी म्हणते ना आज अव्यांश काय खातो, तो नेहमी दाखवत असतो तुम्हाला, तर त्याच्यासाठी तरी एकदा एक लाईक आणि शेअर कमेंट्स नक्की करून जा. त्याच्यात त्याला पोहे वगैरे त्याने त्याच्या हातानेच खाल्ले, पण त्याच्यापेक्षा खाण्यापेक्षा बऱ्यापैकी सांडवले. पण मेन म्हणजे तो हाताने खातो ना, हेच खूप जास्त आहे. खाल्ल्यानंतर मी ते सांडल्यानंतर ते मी सगळं साफ करू शकते, पण मेन म्हणजे त्याला स्वतःची सवय लागते, हे महत्त्वाचं आहे. तर बऱ्याच वेळेस असं होतं की मुलांना प्रत्येक वेळेस आपणच खायला लागतो, पण हळूहळू एक त्यांनाही ती सवय होऊन जाते. त्याच्या दूध प्यायचं होतं, पण आम्हाला दूध पिल्यानंतर ना राहिलेल्या दुधामध्ये हात धुवायचे होते, असं काहीसं त्याचं चालू होतं. It's okay, ते पण मला मान्य आहे. त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ होती म्हणून अव्यांशाने चुकून येणं उलटे सॉक्स घातले आणि मी काहीशी अशी रेडी झाली आणि निघाले वॉकला. तर चला, आज दिवसभरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. भेटू एका छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.